नमस्कार मंडळी, तर Cook with poojaमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तुम्हाला दिसलंच असेल की मी काय बनवलं आहे. मी बनवले आहेत मस्त असे मसालेदार शेंगदाणे. तुम्हालाही आवडत असतील तर नक्की ट्राय करून पहा. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवतोय. चला तर सुरू करूया. त्यासाठी मी इथे पावशेरच्या थोडेसे वरती शेंगदाणे घेतलेले आहे. तुम्हाला जितके लागेल तितके शेंगदाणे तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला कमी प्रमाणात करून पाहिजे असेल तरी काही हरकत नाही. त्यावरती अर्धा चमचा हळद घालायची आणि तिखट घालायचं. तिखट मिक्स घालायचं म्हणजे काश्मीरी मिरची आणि तिखट जे तिखट असतं ते घालायचं आहे. त्यानंतर पाव वाटी बेसन पीठ घातलं आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घातलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. हे छान मिक्स झालं की अगदी राहिलेलं बेसन पीठ पण मी यामध्ये घालून घेतलं. त्यानंतर त्याच्यावर पाण्याचा शिपका मारायचा आहे. अगदी पाण्याचा शिपका मारून मारून हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी एकदम पाणी ओतू नका, जर पातळ झालं तर आपल्याला त्यामध्ये पीठ कालवत बसावं लागेल. अगदी थोडं थोडं करून पाणी यामध्ये घालायचं आणि अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. मला अर्धा कपच्या अर्धा कपच्या आसपास पाणी लागलं आहे आणि पाहू शकता मस्त असे शेंगदाणे कोटेड झालेले आहेत बेसन पीठ आणि तांदळाच्या पिठाने. आणि आता हे आपले शेंगदाण्याचं जे मिश्रण आहे ते रेडी झालेलं आहे. आता आपण इथे तेल तापायला टाकून घेऊया. आता इथे तेल आपल्याला इतपत तापवायचं आहे की शेंगदाणे तळले जातील. अगदी जास्त तापवायचं नाही, नाहीतर मग शेंगदाणे वरचं कोट कोट जे आहे ते कोटेड जे आपण केलेलं आहे बेसन पिठाने ते पटकन तळलं जातं आणि शेंगदाणे जे आहे ते तसेच कच्चे राहतात. तर इथे तेल मस्त तापलेलं आहे मीडियम फ्लेमवरती. आता पाहू शकता शेंगदाणा असा वरती आला की आपण तळण्याची प्रोसेस आपण चालू करू शकतो. आता आपल्याला हे अगदी मंद आचेवर हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. आता हे काढून घेऊयात आपण, मस्त लाल झालं आहे. आणि आता बाकीचे शेंगदाणे जे आहेत तसे एक हातानेच एक एक करायचे, एक एक करत नाही बसायचं. त्याला जेव्हा आपण सोडतो तेव्हाच थोडेसे मोकळे मोकळे करून सोडायचं त्याला. आणि जरी ते दोन तीन एकत्र पडले तरी काही हरकत नाही, ते तेलामुळे सुट्टे सुट्टे होऊन जातात. तर अशा पद्धतीने सगळे जेवढे कढईमध्ये बसतील तेवढे शेंगदाणे यामध्ये घालायचे. मी तेल इथे जास्त घेतलेलं नाही आहे, तर मी त्यामुळे जेवढे शेंगदाणे यामध्ये बसतील तेवढेच घालणार आहे. तर इथे आता आपण याला लगेच खालीवर करून घेऊयात. तेल चांगलं तापलेलं आहे. गॅसची फ्लेम मी एकदम मंद केली आहे.
आणि इथे आपल्याला आता शेंगदाणे जे आहे ते इथे काढून घेणार आहोत आपण. मस्त असे तळले गेले, त्याला छान कलर आला आहे. आणि एकदम लाल काढायचे नाही आहे, कारण काय होतं माहिती आहे का, बाहेर काढल्यानंतर तळणीची थोडीशी प्रोसेस चालू असते आणि त्याचा कलर अजून डार्क होऊन जातो, मग ते जास्त एक्स्ट्रा तळले जातात. तरी ते आपल्या शेंगदाणे तळून झालेले आहे, आपण याला काढून घेऊयात. याखाली तुम्ही टिश्यू वापरला तरी चालेल, पण गरज पडत नाही, याला अजिबात तेल वगैरे राहत नाही. मस्त आता हे काढून घेतले. अशाच पद्धतीने बाकीचे पण शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तेल आता इथे थोडासा तळून झाले की थोडासा दोन मिनटं मीडियम आचेवर गॅस करायचा आणि शेंगदाणे टाकले की परत मंद आचेवर गॅस करून द्यायचा, म्हणजे शेंगदाणे व्यवस्थित तळले जातात. अशाच पद्धतीने आपण आपले सगळे शेंगदाणे असेच तळून घेणार आहोत. हां, तुम्ही जर ट्रॅव्हलिंगला चाललात बाहेर कुठे आणि काहीतरी तुम्हाला सोबत न्यायचं तर बाहेरून आणण्यापेक्षा तुम्ही अशा घर असे घर घरच्या पद्धतीने मस्त असे शेंगदाणे करून नेऊ शकता. अगदी महिनाभर म्हटलं तरी टिकतात हे शेंगदाणे. तर इथे आपले शेंगदाणे जे आहेत ते इथे सगळे तयार करून घेतलेले आहेत आपण. तुम्हाला मी दाखवते किती मस्त असे खरपूस झालेले आहे की मी जेव्हा वाटीत काढले ना त्यांचा मस्त आवाज येत होता. आता आपल्याला याच्यात आपलं आपलं जवळपास काम झालेलं आहे, फक्त थोडासा मसाला टाकायचा आपल्याला यामध्ये, म्हणजे काश्मीरी लाल मिरची टाकायची, थोडीशीच घालायची आहे. मीठ घालायचं चवीनुसार, आपण मीठ अगोदरही घातलेलं आहे त्यामुळे अगदी थोडंसं मीठ आपण वापरणार आणि थोडंसं काळा मीठ वापरले मी यामध्ये. मस्त चाट मसाल्यासारखी फील येते. जर तुमच्याकडे चाट मसाला असेल तर अरे अति अतिउत्तम, नक्की घाला. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी फक्त काळा मीठ वापरले, तरी पण खूप छान झाले होते शेंगदाणे. तर अशा पद्धतीने आपले शेंगदाणे जे आहेत ते मस्त असे तयार झालेले तुम्हाला दाखवते मी फोडून की त्याचं जे वरचं कोटिंग आहे ते किती मस्त बाजूला होतं आहे. याचाच अर्थ की मस्त असे शेंगदाणे जे आहेत ते छान कोटेड झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आपले हे शेंगदाणे मस्त तयार आहेत. आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आणि भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.